ही गिरकी ही फिरकी ही मारीत फटकी आली फटाकडी.
हा का?
हो.
काय म्हणलं सर? काय तर मी
नाही नाही काय नाही काय नाही, अगदी बरं. तुमचंच काय चाललंय?
जेवण वगैरे झालं?
हा पदशीर मॅडम,
हा बोला.
तसलं काय नाही, घाबरू नका. आणि घाबरायचा काही संबंध पण नाही बघा मॅडम. चला.
काय विषय नाही, जाऊया आपण. थोडस काम पण चालू होतं माझं.
अहो तुमच्या मनात काहीतरी भीतीचं वातावरण पसरलंय बघा, माझ्याबद्दल तरी असं वाटतं.
तू
अरे तू हेच माझं गाव आहे.
तू इकडे कसं काय? हो का?
हा हा.
कोण होते रे काल ते?
कोण
ते कोण होते तुला हाणामारी वगैरे केलं त्यांनी?
ते? होय, ते असंच गावातला माणूस आहे, त्याला कोणाचंच काही खपत नाही.
हा, काय विषय चालू होता त्याचा?
काय नाही, त्याच्या अंगावर पोपट घालता काय म्हण.
मग काय म्हणले?
लगेच त्यांनी नाही का धरली माझ्या गचंडी, नाही का धरली लगेच त्यांनी.
अच्छा बरं,
कुठं चालली तू?
चालेल ना आता पाणी घेऊन घरी.
पाणी तुला आणायला लावलं काय त्यांनी?
हा मग
काय
ताई नसते, ताई शाळेत गेलेली असते ना.
मला हिला लय पाठवायचा प्रयत्न करतोय पण उपयोग होत नाही काही.
काय म्हणलात सर?
नाही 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 नाही, काय झालं बघा मॅडम, मी 4-5 दिवसापूर्वी मला स्वप्न पडलं होतं.
कसलं?
हा स्वप्न म्हणजे काय, जाऊ द्या, तुम्हाला काय सांगावं बाया माणसांना,
हा
लय भारी स्वप्न पडलं होतं.
मग मॅडम अहो बसा.
अहो काय तुम्ही ते हॉटेल वगैरेचं बिल वगैरे नाही दिलं वाटतं तुम्ही, मला ते बोलत होते तिकडं.
काय म्हणलं?
हा, त्याच्या पाठीमागे तुम्ही म्हणले ना.
अहो मॅडम ते बिल केव्हा दिलं ना मी, तुम्हाला कोणी काय म्हणलं का?
हा, ते पण म्हणलं होतं तुम्ही गाडी वगैरे तुमच्याकडे काय फोर व्हीलर वगैरे आहे.
अहो कसं असतंय माहितीये का, गाडी आहे, म्हशीचं तबेला आहे, सगळं काय आपल्याकडे आहे, पण जुनं ती सोनं, बरोबर आहे का नाही?
हा हा.
बरं ऐक ना, काय गडबड आहे का?
हा. अरे हो.
बरं ठेवी हांडा खाली ठेवी ना.
नाही ना, घरी स्वयंपाक करायला जायचं मला.
ऐक ना, तुला एक महत्वाचं सांगायचं होतं.
काय रे?
हाय काम तू हांडा ठेवी खाली.
काय तरी सांग ना मला.
हे वजन कुठे घ्यायला? ऐक ना, त्याच्या गाडीवर उगाच बसून गेली का नाही तू?
हा बोल ना.
और मोरकी माय गली.
त्याच्या अंगावर काय फुफुटा नव्हता उडाला, काहीच नव्हतं उडालं, उगाच त्यांनी मला हे केलं का नाही?
का रे, काय झालं? हा.
खरंच.
असं होय रे.
हां,
अरे मला पण काल वाटलंच होतं तो माणूस तसा आहे जरा.
तुला म्हणलं मी त्याच्या गाडीवर नको बसून जाऊ, तू लगेच गेली त्याच्या गाडीवर बसून.
मला काय माहिती माणूस तसला आहे.
माझी काय चुकी बी नव्हती, काय नव्हती, तरी बी त्यांनी मला मारलं का नाही? आमच्या गावातलं तुला काय माहिती,
अरे झालं ते बरोबर आहे, मला माहित नव्हती माणूस तसला आहे म्हणून मी गेले गाडीवर बसून.
लय फाडताड लोक येत आमच्या गावातले.
होय.
तू उगाच बसून गेलीस त्याच्या गाडीवर.
काय माहिती मला रे, नवीन आहे मी इथं, मला माहितच नाही.
हा, मी आहे का नाही ओळखीचा? मी ओळखीचा आहे का नाही तुझ्या?
अरे हाय माहिती. हा बोला.
आता किती दिवसच गावात तू?
मी आहे एक आठवडाभर आहे मी.
आठवडाभर आहे का?
हो.
काही जरी अडचण आली तरी फक्त मला एक फोन लाव.
हा.
तेच लावायला आलाय.
चला
हा हो.
अहो बसा बसा बसा.
नाही नाही, येते मी पायी पायी, चला.
हा अहो मॅडम कसं, हा
या ना. अजून भरपूर काय काय सांगितलं होतं तुम्ही तुमच्याबद्दल.
नाही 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 नाही, कमीत कमी 5-6 एकर जमीन आहे, म्हशीचा तबेला आहे, काय पण माझं काय मत आहे, अहो पाय पाय चालण्यापेक्षा
नाही नाही, या ना तुम्ही.
मग नाही बसायचं तिच्या आईला
लय लय उशीर व्हायला लागले मला, काय करू म्हणते मी. येताना आपण भेटूया मग, बोलूया मग.
त्या आईला कसं घोळा मातीत घोळ तुपात घोळ, पण ही काय काही पटरी आहे ना बाबा ही.
काय म्हणताय?
हा गाडी आपली दोघांच्या मध्ये पाय पाय चालवतो दोघं बी आपण, असं म्हणतोय मी, बसावा गाडीवर.
तुला हे गाव माहित नाही ना कसं फालताडे म्हणून.
काय विषय नाही, आता आहे ना आपण गावातच आहे.
हां हां, पण माझा नंबर असेल ना तुझ्याकडे?
नाही ना मला.
मग नंबर घे ना माझा, तू फोन लाव ना मग मला काय जर अडचण आली तर.
नाही नाही, गावात आहे, काही विषय नाही. काय आलं तर अडचण मग सांगू समोरासमोर भेटल्यावर.
हां,
त्याच्या भोकाच्याला फोन तरी लावतो.
काय विषय नाही.
समोरासमोर का भेटणार आहे? मग फोन लावायचा, समोर समोर भेटायचं, असं करायचं ना आपलं.
नाही नाही, काय विषय नाही एवढा.
हां ऐका ना.
हॅलो.
हां बोल ना.
अरे येड्या भोकाच्या काय झालं? काय कुठे?
गपची बस ना, तुला कसं गिन्या नाही रे त्यांच्या टायमाला फोन लावतोस तू.
हॅलो, इकडे बघ ना, इकडं थोबाड्या.
काय झालं सांग.
काय करायलास लवकर सांग.
गपची बस ना बाबा.
अरे काय करायलास इतक्या वेळ?
हां आहे का माझा नंबर तुमच्याकडे?
हॅलो हॅलो हॅलो.
नंबर आहे का तुमचा माझ्याकडे? हां हां
काही विषय नाही.
येड्या भोकाच्या. हॅलो हॅलो, अरे बोल ना.
गावात आहे मी. काय विषय आला तर नाही तर तुम्ही
फोनचं जाऊ द्या बाबा, फोनचं होईन काय बी, पण काय सटल लावायचं आपलं ते सांगा ना.
हॅलो.
बघा ना एकदा, बोला ना कोणाचं.
जाऊ द्या बाबा, फोनचं काय नाही. ऐका ना,
ए हॅलो, अरे उचल नाही भोकाच्या फोन.
नंबर घ्या माझा. का मोबाईल नाही आणला सांगा तुम्ही?
मोबाईल नाही आणला ना मी. काय विषय नाही, गावातच आहे मी, का पळून चालले का सोडून? विषय नाही, मी गावात.
ए ए चाबरिया काय रे तू?
येडा काय
घंटा झाला तुला फोन लावला होतो. तू मग 1000 रुपये दे पहिला, तुला सांगायला लागलो. त्या पोरीच्या नावाखाली इकडे काय करायलास तू?
अरे काय काय काय?
बरं मी काय म्हणतो मॅडम,
हा
तुम्ही बसणार नाहीतच का
काय करू, मला पण उशीर होतोय रे. उशीर काय माणूस गाठ पडले असते. असले सगळ्या गावात असलेच लोक आहेत, एक पण ठीक नाही चालत.
मॅडम?
हा आता तुम्ही कवर येणार माझ्यासोबत असं?
तुमचे मालक काय करतात? <laughs> काय म्हणलात?
काय नाही, असतात घरी काम करतात थोडं.
आणि माझ्याच गाडी येऊन मला तू धोका द्यायला असणार आहे. तुला थोडी तरी अकल पाहिजे का नाही? तू पोरीच्या नावाखाली तुम्हाला काय पण सांगतोस हा, तुम्हाला काय सांगू नको. आणि इकडे काय करायलास तू?
पोरं पोरं कशी?
पोरं नाही अजून.
अरे बाप, काय म्हणलात?
अरे काही पण विचारतोय मला. जा बरं सर, जाऊ का मी आता?
अहो मॅडम सोडतो तुम्हाला.
महाराज तुम्ही जावं लागेल मला आता, उशीर होतोय. तुम्ही असं कुठून पर्यंत आलात येणार आहेत माझ्यासोबत?
अहो नाही नाही, तुमच्या संग वाटतं कसं की जरा मलाही बरं वाटतं, तुम्ही चलत चलत माझं पण जरा बरं वाटन.
बरं येत आहे का आता?
तिला की खटारी दिसेल ही बी.
हा काय म्हणलात?
मॅडम ही गाडी खटारी झालेली बघा ही, पण ही आता करू काम हिचं कधी ना कधी आपण.
हा हा
इकडे काय करायलास? मग 1000 रुपये दे पहिले. तू त्याच्या दिवशी पोरीला दिलतस काहीतरी गिफ्ट द्यायचं नावाखाली, इथं पण द्यायलास का काय? सोड सोड, काय नाही ऐकायचं तुझं.
तू कमा गपची बस ना बाबा.
माझ्याच गाडी येऊन इकडे लाईन मारायलास तू, इथं लाईन मारतो तू.
लाईन कुठं मारलं विचारलं त्यांना.
काय केलं तुझ्यासोबत तिने?
लाईन मारलं का मी ते?
काय नाही, मी पाणी भरायला आले.
हा, हांडा उचलून देऊ लागलो मी.
मग इतक्या वेळ काय केलं तुम्ही?
हांडा उचलून देऊ,
माझ्याच गाडीवर आलाय ना हे.
मग काय देऊन टाकायची ना, तुम्ही तर एवढे पैसे वालेत म्हणतायत.
नाही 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 नाही, तसलं नाही हो काय. बघा गाडी बघा अशी तुम्हाला सांगतो, एका किक मध्ये जिकडं तिकडं काय एकच किक अशी लावली बघा, काय काय टायमाला होत नाही बघा, आहे का?
हा हा कळतंय कळतंय कळत.
बसा बसा बसा. मॅडम तुम्हाला माझ्या आयुष्यभर सांगतो, माझ्याबद्दल तुम्ही कसलाच विचार करू नका.
हांडा उचलून देऊ लागलो का नाही मी?
हांडा उचलून द्यायलास, हांडा कुठे आहे?
काही नाही, नाही बोलत उभारले होते.
बरं हांड्याचा विषय राहिला एकीकड, आणि नंबराचं काय होतं?
ते काय झालं, त्या आपल्या गावातल्या दोन चार मावश्या आलते इथं भरायला, म्हणून यांचा नंबर लावून द्या.
काय आणि तुम्ही आता तुम्ही तर बघा, तुम्हाला काय विचार असेल ते असू द्या, मला काय घेणं देणं नाही, पण म्हणतोय बसावा तुम्ही माझ्या गाडीवर चलावा. अहो
तुम्ही म्हणतायच एवढं तर मग
बसल्याने काय होणार आहे का? नुसतं बसायचंच पाठीमागं धरून.
हा काय
मॅडम नाही
अरे कधीपासून मला टाइमपास करतोय माणूस.
ठीक आहे, बरं ठीक आहे, ठीक आहे मास्तरीन बाय, बरं ठीक आहे मास्तरीन बाय, नका येऊ, येऊ का मग मी?
हा हा ए, मला लेट पण झालाय, काय करू कळत नाही.
हो बसा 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 बसा.
हा बरं थांबा, मी येते.
हा आता कशी?
येते म्हण. आता काय मला लेट पण झालाय. हा काय झालं, काय होतंय? जावा तुम्ही, या, मी येईल मी सर, कारण आलेच आता ते मिस्टर पण येणार आहेत माझ्या पाठीमागून घ्यायला.
अहो मॅडम झालं तरी काय तुम्हाला?
जाताय का? अच्छा काय नाही, आता कॉल पण येतोय मला, हे बघा कॉल येतोय.
हा
येडा कर तू.
नाही नाही, यांनी मला माझा नंबर मागितलेला.
मायला निव्वळच पागल आहेस ना तू,
काय अहो हाणा लागलास का मग?
तुला अक्कल पाहिजे थोडी तरी. अरे माझा फोन चालू आहे तुझ्याकड, तू फोन उचलला नाही माझा ह्यानी.
मी उचलतो ना, मी गडबडीत असतो. माया माग काय मॅडम मी आल्या
एक नंबरचा चाबरा, ह्याच्या विश्वास ठेवू नका. दोन पोरीवर लपडे केले त्यांनी.
नाही हो मॅडम, काही सांगत याच्या पत्त्यासारखं ते काय माणूस आहे काय?
होय रे, खरं आहे का हे?
येतील मिस्टर घ्यायला, जाताय का?
अहो आता कसं सोडून जाऊ तुम्हाला बरं आड रानामध्ये मॅडम मी, बरं खरं सांगा तुम्ही.
काय की बाबा, तुमचं काहीच कळत नाही मला, कोणावर विश्वास ठेवून कोणावर नाही.
मला म्हणतोस पात्या सरकाल्या, मला म्हणतोस पात्या सरकाल्या.
याला बिगडवाय.
ह्यांनी गाडी आणलं का नाही तुम्हाला?
अहो मॅडम
आणि ह्यांनी काय काय केलं खरं खरं सांगा.
हो, येते ना, मला 2-3 ठिकाणी थांबवलं, पेट्रोल नाही, हे नाही, ते नाही म्हणून.
माझं नाव घेतलं असं नाही ह्यांनी.
घेत होतो बाबा कोणाचं तर नाव.
मित्र मित्र म्हणला असेल, मित्र याला कोणीच नाही.
हो हो, मित्राच.
सध्या होता.
सध्या होता होय, सध्या तर तो काटे बारे झालेत ना.
हो सध्यानी आपलं सध्यानी पेट्रोल आणून दिलं होतं बाय आम्हाला. तू काय
या काही पण सांगत आहे आणि माझ्या नावावर काही पण आईस करतय.
येता जाता 2 माणसं भेटले बघा, असेच भेटले मला.
काय नाही, मास्तरीन बाय आहे का? मास्तरीन बाय.
ह्यांनी जे नाही ते केलंय, ह्याच्या काही नादी लागू नका. हे चाबर माणूस आहे, माझ्याकडून 1000 रुपये घेतलेत, दोन पोरीसोबत लपडे करून आलेला आहे.
नाही नाही,
आणि तुम्ही ह्याच्या विश्वास ठेवताय काय ह्याच्यावर?
काय करू मी, कोणावर विश्वास ठेवू?
विश्वास माझ्यावर ठेवा. ते तुम्हाला सांगितलं नाही का आमच्या गाव किती हे झाले.
तू होय घरी, तू होय घरी, तू जाय तिकडे जाय. तू जर वापस आला तुला सांगतो बघ, तू जाय घरी. हो मॅडम थांबा इकडं.